नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर विठ्ठल आणि रुक्मिणीची स्थापना कशी करायची आणि त्यांची महापूजा आपल्या घरी कशी करायची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर छान असं मी जेवढं मला साहित्य लागतंय तेवढं मी ताट भरून घेतलेलं आहे. तर त्या ताटामध्ये बघू शकता तुम्ही हळदी कुंकू वगैरे सगळं सगळं आहे, तांदूळ, परत मध, पंचामृत आपलं, आणि छान अशी आपण आता देवाला एकदम छान आंघोळ घालून घेऊ. आणि माझ्याकडं हे तांब्याचं भांडं आहे आणि हा तांब्याचा भांड्यामध्ये मी छान अशी देवाला स्नान घालून घेत आहे. त्याच्यानंतर आधी पाणी टाकून घेतलं, नंतर आपण टाकून घेऊ पंचामृत. तर छान असं पंचामृतानं पण आंघोळ घालून घेऊ देवाला. त्याच्यामध्ये दूध, दही, असं मध, परत साखर असं मिक्स आहे सर्व. तर मी सर्व एकत्रच करून टाकत आहे. पांडुरंग पांडुरंग छान असं पंचामृत घा टाकून घेतलं देवाच्या अंगावर आणि सुंदर अशी आपली महापूजा संपन्न होत आहे घरीच. तर मस्त असं छान फ्रेश वाटायला एकदम घरामध्ये आणि थोडीशी पॉझिटिव्हिटी वाटते काही कार्यक्रम वगैरे असल्याच्या नंतर. तर तर खूप छान आज आषाढी एकादशीचं एवढं छान वाटायला घरामध्ये. सर्व घर वगैरे अगोदर मी स्वच्छ करून घेतलं, त्याच्यानंतर पुसून घेतलं आणि पुसून आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर छान अशी आपली महापूजा संपन्न होत आहे. तर असं आपला सगळ्यात मोठी एकादशी म्हणून छान असं मानलं जाणारे हिंदू धर्मामधला सण आहे. तर खूप छान वाटायला. तर छान अशी देवाला पंचामृताने पाण्याने वगैरे स्वच्छ आंघोळ झाली. त्याच्यानंतर आपण आता स्वच्छ करून घेऊ देवांना, पुसून वगैरे घेऊन थोडेसे तांदूळ अक्षदा सॉरी अक्षदा वगैरे वाहून घेऊ आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे देवाला. तर खूप मस्त असं छान अशी देवाकडं पण बघितल्याच्या नंतर खूप मस्त वाटायला, एवढी छान तेज दिसायला ती. तर मी पण मला स्वतःला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आता त्याच्यानंतर आपण देवाची मांडणी करून घेऊ. तर पूजा कशी करायची तुम्ही बघा आता. तर मी एका प्लेटामध्ये ठेवून घेते अगोदर आपलं विठ्ठल आणि रुक्मिणीला. तर किती सुंदर गोजीरवाना जोडा आहे आपल्या रुक्मिणी मातेचा आणि विठ्ठलांचा. तर छान असं आता आपण गंगाळ साईडला काढून घेऊ आणि त्याच्यानंतर छान अशी आता बाकीची पूजा राहिली ती प्लेटमध्ये ठेवून घेते. आणि हे झालं की दीप प्रज्वलित केल्याशिवाय आपली पूजा कुठली संपन्न होत नाही. तर छान ताटामध्ये देवाला ठेवून घेतल्याच्या नंतर मस्त असं आपण आता दीप प्रज्वलित करून घेऊ. तर काड्याची डब्बी थोडीशी वल्ली झाल्यानं काडी काही लवकर हे होईना झाले. तर किती मस्त एकदम छान वाटायले.
तर चला, छान अशी आरती वगैरे लावून घेतली मी. आणि त्याच्यानंतर आपण आता देवांची पूजा करून घेऊ. आणि सुंदर असं हळदी कुंकू वगैरे मी तिथंच खाली ह्याच्यामध्ये लावलं होतं, भांड्यात ठेवले तेव्हा. तर डबल एकदा हळदी कुंकू वाहून घ्यायचं देवाला आणखीन. त्याच्यानंतर देवांच्या माळी घालून घ्यायच्या. तर खूप सुंदर अशा माझ्याकडं मोत्याच्या ह्या माळा आहेत. तर ह्या माळा कुठं पण अवेलेबल आहेत प्रत्येकाला घेण्यासाठी, कुठल्या बी आपलं देवाच्या ठिकाणाला गेल्याच्या नंतर. तर छान किती सुंदर वाटायला ह्या माळा. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे तुळशीचं तुळशीचं पान, तुळशीच्या मंजुळा वगैरे देवाच्या चरणी मी अर्पण केले. त्याच्यानंतर आता आपण थोडेसे, माझ्याकडं फुलं काही जास्त नव्हते, थोडेसेच होते आहे, त्या फुलांमध्येच आपण छान असं हे करून घेत आहोत, डिझाईन वगैरे करून घ्यायचे. तर छान अशी गोल गोल फुलं ठेवून घेऊ आपण. तर खूप मस्त आणि छान वाटायले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करून सांगा नक्कीच काही. त्याच्यानंतर मग आपण वरती ठेवू, कारण खालची जागा आणखीन खुली होते. तर तिकडं पूजा व्हायला सुरू तोपर्यंत वरच्या पण देवांना फुलं वगैरे ठेवून घेते. वरची देवपूजा झालेली होती पण फुलं मी काही ठेवायला नव्हते आणखीन. आणि त्याच्यानंतर आपण लावून घेऊ अगरबत्ती. तर मस्त असा धूप आणि अगरबत्तीचा वास दरवळणारा आणि ही प्रसन्नता खरंच खूपच छान आणि खूपच मस्त अशी वाटते. तर सोबतच माझ्या पण मानसी ह्यांनी सगळे सोबतच होतात आम्ही. तर खूप छान मस्त वाटायला एकदम देवाची स्थापना करायला त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर आपण स्टँडमध्ये लावून घेऊ अगरबत्ती. आणि थोडीशी माझी वात वरी आलेली आहे दिव्याची, तर मला थोडीशी त्याला खाली करायची आहे आता. तर एक काडी बघून मी करते त्याला. तर छान अशी मस्त पूजा झालेली आहे. आणि तिकडं फराळाचं पण तयार झालेलं आहे. देवाला एकदा नैवेद्य वगैरे ठेवून घेतला की नंतर मग आपण आपले बाकीचे कामं करायचे. तर आज सकाळी सकाळी उठून आपली हीच धावपळ सुरू आहे. आणि एकदम पवित्र एकादशीच्या मुहूर्तावर आपल्याला खूप छान वाटायले आणि खरंच मस्त. आणि घरात तर एवढं छान वाटायले की बघायचं कामच नाही, एवढं मस्त वाटायले. तर मस्त असं आपण दिवा वगैरे लावून घेतला, अगरबत्ती ते लावली. आता आपण ठेवू देवाला नैवेद्य. तर मी शाबूची उसळ, परत आपलं भगर, पापडी, चिप्स वगैरे देवाच्या समोर पाणी ताटाला फिरून वगैरे ठेवले. आणि दोन्ही पण देवाला नैवेद्य वगैरे ठेवला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या आणि मी रोज तुम्हाला काहीतरी नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करते. चला.